सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील अ, मोसंबी बाजारभाव आपण बघणार आहोत, ज्यामध्ये आज मोसंबी बाजारभावामध्ये सुधारणा झाली असून आज महाराष्ट्रामधील अमरावती मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला तेवीस हजार रुपये प्रतिटन याप्रमाणे सध्या बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर नागपूर मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीला दोन हजार ते चोवीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामधील पाचोड पैठण मोसंबी मार्केटमध्ये दोन हजार ते चोवीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामधील जालना मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीला दोन हजार ते तेवीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर दिल्ली येथील मोसंबी मार्केट आपण बघणार आहोत, ज्यामध्ये आज नंबर एक क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये एक्केचाळीस हजार ते बेचाळीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर दोन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज एकोणचाळीस हजार ते चाळीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर तीन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज सदोतीस हजार ते अडतीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर चार नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज चौतीस हजार ते पस्तीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर पाच नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये सव्वीस हजार ते सत्तावीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर पिवळ्या व मंगू झालेल्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज एकोणतीस हजार ते तीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये काल एकसष्ट ट्रकची आवक झाली होती. त्याचबरोबर उत्तर प्रदेशमधील लखनौ मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला पस्तीस हजार ते अडतीस हजार प्रतिटन याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर उत्तर प्रदेशमधील गोरखपूर.